mahadji shinde यांचं नाव मराठ्यांच्या इतिहासात छत्रपती shivaji maharaj, छत्रपती संभाजी महाराज, bajirao peshwa यांच्यानंतर महान सेनानी म्हणून घेतलं जातं. इंग्रजांकडून मानाने यांना the great Maratha असंही म्हटलं जातं. सतराशे एकसष्ट साली मराठ्यांचा panipat च्या युद्धात पराभव झाला. या पराभवाचा दहा वर्षांनी म्हणजे सतराशे एकाहत्तर ला वचपा काढत दिल्लीवर भगवा फडकवला आणि हा पराक्रम केला तो mahadji shinde यांनी. दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा हे वाक्य ज्यांनी आपल्याला हे म्हणायची संधी दिली ते होते mahadji shinde. यांनी सतलज पासून तुंगभद्रेपर्यंत आपल्या सीमा वाढवल्या होत्या.
हे महादेवाचं जे मंदिर आहे ते सतराशे एक्क्याण्णव साली खुद्द महादजींनी बांधलेलं आहे. हे त्यांच्या पूजेतलं मंदिर आहे. ते स्वतः या ठिकाणी पूजा करत होते. आणि हा जो सभामंडप तुम्ही पाहताय तो एकोणीसशे आठ साली माधवराव शिंदेंनी बांधला.
आत्ता आपण ज्यांचं दर्शन घेतलं ती होती mahadji shinde यांची समाधी. आता मी तुम्हाला महादजी शिंदेबद्दल काही इंटरेस्टिंग गोष्टी सांगतो. जगातलं सातवं आश्चर्य म्हणून ताजमहल सगळेजण ओळखतात, पण या ताजमहलमध्ये महादजी शिंदेंनी त्यांचे घोडे बांधले होते. म्हणजे त्या ताजमहलला महादजी शिंदेंचे घोड्यांची पागा बनवली होती. बरं, हे सगळं झाल्यावर एका फ्रेंच अधिकारी महादजींकडे आला आणि तो म्हटला की ताजमहल जरासा खराब दिसतोय, आपण त्याची डागडुजी करूयात. तर त्यावर महादजी शिंदेंनी त्यांना उत्तर दिलं की छत्रपती शिवाजी महाराजांची आम्हाला शिकवण आहे, ज्या वास्तूचा नागरिकांना फायदा होत नाही त्या वास्तूमध्ये खर्च करायचा नाही.
महादजी शिंदेबद्दल अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगतो. panipat च्या तिसऱ्या युद्धात मराठ्यांचं खूप मोठं नुकसान झालं होतं आणि या युद्धाचं कारण होतं नजीमुल्ला. नजीमुल्ला या युद्धानंतर काही वर्षांनी वारला, पण त्याचा बदला घेण्यासाठी महादजी शिंदेंनी त्याची कबर खोदली, त्याच्या कबरेतनं त्याच्या हाडं काढली, ती तोडली, त्यांना जाळलं आणि नंतर ती फेकली गंगेमध्ये. तेव्हा महादजी शिंदेंचा बदला पूर्ण झाला. panipat च्या युद्धात मराठ्यांची खूप मोठी हानी झाली होती. माणसं मारली गेली, पराभव पत्करावा लागला, पण याबरोबरच खजिन्यावर पण खूप मोठा फटका बसला होता. या युद्धात महादजी देखील जखमी झाले होते. असं म्हणतात की महादजींना एका पाणी पाजणाऱ्या माणसाने वाचवलं होतं. सतराशे एकाहत्तर साली महादजी पुन्हा एकदा दिल्लीला रवाना झाले. त्यावेळी जबेद खान याने दिल्लीवर आक्रमण केलं होतं आणि तेव्हाचा दिल्लीचा बादशाह हा तिथून पळून जाऊन बिहारमध्ये इंग्रजांच्या आश्रयाला गेला होता. तेव्हा त्याने मराठ्यांना पत्रव्यवहार केला की मला परत एकदा तख्तावर बसवा, मला मदत करा, आणि महादजी दिल्लीवर स्वार झाले. महादजींनी दिल्ली जिंकली, या बादशाला पुन्हा एकदा तख्तावर बसवलं. सतराशे एकोणनव्वदच्या जवळपास महादजी आणि राजपूत यांच्यामध्ये लढाई चालू असताना जबेद खान याचा मुलगा गुलाम कादरी यांनी दिल्लीवर आक्रमण केलं. त्यांनी बादशाला कैद केलं आणि त्याचे डोळे काढले. बादशहाच्या कुटुंबातल्या स्त्रियांना बेआबरू केलं. आणि ही गोष्ट जेव्हा महादजींना कळाली तेव्हा महादजींनी अली बहादूर आणि राणे खान यांना दिल्लीवर पाठवलं. त्यांनी दिल्ली जिंकली आणि त्यावेळेस गुलाम कादरी हा पळून मथुरेला गेला होता. तेव्हा महादजींनी मथुरेवरून गुलाम कादरी याला पकडून आणलं आणि बादशाच्या समोर त्याला शिक्षा दिली.